जुने Kanhan पोलीस स्टेशनच्या बाजूला लागून जप्त असलेल्या वाहनांना दुपारी साडेबारा वाजताच्या दरम्यान अचानक आग लागली. घटनेत एकूण पंचवीस दुचाकी वाहने आगीत जळून खाक झाल्याची माहिती Kanhan पोलिसांनी दिली आहे. सुदैवाने यात कुणालाही इजा व जीवितहानी झालेली नाही, परंतु या घटनेमुळे अनेक चर्चेला उधाण आले आहे. पोलीस स्टेशनला लागून असलेल्या विविध गुन्ह्यात जप्त झालेली वाहने मुद्देमाल म्हणून अनेक दिवसांपासून जमा आहे. यात दुचाकी, चारचाकी वाहने मोठ्या प्रमाणात आहेत. दुपारी अचानक भंगार वाहनाच्या गर्दीतून धूर निघायला लागला आणि अल्पावधीत इथल्या वाहनांनी पेट घेतला. पाहता पाहता एकूण पंचवीस वाहनांचे आगीत जळून नुकसान झाले आहे. स्थानिक लोकांनी तत्परता दाखवत घटनेची माहिती Kanhan पोलिसांना आणि Kanhan पिपरी नगरपरिषद अग्निशमन विभागाला दिली. अग्निशमन पथकाची वाहन तत्काळ घटनास्थळी पोहोचून आगीवर नियंत्रण मिळवल्याने मोठा अनर्थ टळला. परंतु वाहनांना आग कशी लागली हे अजूनही गुलदस्त्यात आहे. Kanhan पोलीस पुढील तपास करीत आहे. maharashtra T V twenty four साठी ऋषभ बावनकरची रिपोर्ट, Kanhan.